नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे दीप अमावस्या किंवा दीपपूजा आणि गटारी अमावस्यासुद्धा म्हणल्या जातात. तर प्रत्येक दोन यांनी ओळखल्या जाते. तर चला आज आपल्याला दिव्यांची पूजा करायची. सगळे दिवे घरातले काढून स्वच्छ करून आणि त्यांची संध्याकाळी आता पूजा करायची. तर चला ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर कशा पद्धतीने पूजा मांडायची किंवा काय करायचं ते, जेवढे आपले स दिवे असतील तेवढे स्वच्छ करून छानपैकी याची पूजा मांडायची. साध्या सिंपल पद्धतीने पूजा मांडणार आहे आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता सर्व तयारी करून घेतली आपण पूजाची. तर ह्या पद्धतीने आपण जेवढे दिवे आहे तेवढे स्वच्छ धुवून पुसून ठेवून द्यायचे. पूजाचं सगळं साहित्य आपण रेडी करून घेतलं. इथं रांगोळीसुद्धा काढून घेतली. तर बघू शकता इथं पूजाच्या साहित्यामध्ये अक्षदा, फुलं, लाया, खडी साखर आणि दिवा लावून घेतलाय आपण. तर पूजा करायच्या अगोदर इथं दिवा वगैरे लावून घ्यायचा आणि इथं चौरंग घेतला. चौरंग इथं पुसून घेतला आपण. छोटीशी रांगोळी काढून घेतली. त्याच्यावर जे आपल्याकडे कितपत दिवे त्या पद्धतीने आपण अक्षदा घालून घ्यायच्या. इथं ना याचे तुम्ही नागिनीचे पानंसुद्धा घेऊ शकता. तर आंब्याचे पानं घेतले मी इथं पाच आणि इथं पाच पानंसुद्धा ठेवून घेतले. आणि एक आपण आता सुपारी छानपैकी इथं अभिषेक करून किंवा ब धुवून तर अशी घेणार आहे गणपतीचं प्रतीक म्हणून. आणि गणपतीची सुरुवातीला कुठल्याही पूजामध्ये गणपतीची पूजा केल्या जाते, तशीच आपण इथं सुपारी ठेवून गणपतीची पूजा करून घेतली आणि मग नंतर बाकीची पूजा आपण करून घेणार आहे. तर बघू शकता तर इथं दिवा वगैरे लावून ठेवलेला आहे अगोदर. इथं गणपतीची पूजा करून घेतली आणि आता बाकीचे जे समय आहे दिवे छोटे मोठे त्याच्यामध्ये आपण तिळाचं तेल घालून आणि इथं वातीसुद्धा ठेवून घेणार आहे. तर तुम्ही तिळाचं तेल नसेल तर तुम्ही साधं आपलं रेग्युलर तेल टाकलं तरी चालेल. तर मोठे आमुष आहे तर तिळाचं तेल जाळं खूप छान असतं. तर बघू शकता तिथं मी तिळाचं तेल घालून घेतले सगळ्या दिव्यांमध्ये आणि वातीसुद्धा ठेवून घेतले. तुम्हाकडं दगडाचा दिवा असतो मोठा, तो असला तरी तो लावू शकता किंवा मातीचे असले तरी ते सुद्धा लावू शकता. छोटे मोठे काय असेल ते ह्या दिवशी भरपूर दिवे लावले तरी खूप छान होतं आणि छान असतं दिवे लावलेलं. तर बघू शकता तर इथं माझ्याकडे दोन मोठ्या समय आहे, तर मी एकसारख्या संख्येने इथं ठेवून घेतल्या. बाकीचे सुद्धा दिवे आपण आता ठेवून घेणार आहे. तर दिव्यांखाली आपण जर असे अक्षदा ठेवायची आणि नंतर त्याच्यावर दिवे मांडून घ्यायचे. तर प्रत्येक दिव्याखाली आपण अक्षदा इथं ठेवून घेतल्या. तर ह्या पद्धतीने दीपपूजा करत्या. तर दीपपूजा म्हणू शकता किंवा गटारी अमावस्यासुद्धा म्हणू शकता. तर ह्या दिवशी संध्याकाळचं दीपपूजासुद्धा केल्या जाते आणि खूप छान वाटतं हे दीपपूजा केल्याने. तर बघू शकता परंपरा आहे म्हणून करायची असं नाही, तर खूप सुंदर वाटतं. तर जर तुम्हीसुद्धा करत नसले तर करत जा पूजा. तर एकदा केल्या तुम्हाला परत दरवर्षीसुद्धा मनाने लगेच पूजा करूशी वाटेल. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण आता दिवे लावून घ्यायचे. तर काही ठिकाणी खूप मोठा ह्या दिव्यांचा उत्सव राहतो, पोळ पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा असतो. प्रत्येक गावगावची वेगवेगळी पद्धत असते आणि त्या पद्धतीनुसार तो सण एक मो सण म्हणून साजरा केला जातो. तर बघू शकता. तर इथं कणकेचे सुद्धा दिवे केल्या जाते. तर बघू शकता गोळ घालून किंवा तसे. तर इथं मी जे रेग्युलर आपले दिवे त्यांची पूजा केली. तर बघू शकता कणकीचे वगैरे दिवे ते सुद्धा करू शकता. पाच दिवे तुम्ही जरूर करा आणि ते गोळ घालून किंवा असे केले तरी पण लावण्यासाठी ते सुद्धा केले जाते. दगडाचे दिवे असेल तर दगडाचे सुद्धा दिवे लावल्या जाते किंवा मातीचे सुद्धा भरपूर प्रमाणात जेवढे असतील तेवढे सुद्धा तुम्ही दिवे लावू शकता. इथं सगळ्याला दिव्यांना आपण हळद कुंकू लावून घ्यायची. इथं आपण पान सुपारी ठेवून घेतली, त्यालासुद्धा हळद कुंकू, जेणेकरून इथं लाह्या खडीसाखर घेतली ती सुद्धा आपल्या प्रत्येक दिव्याला वाहून घ्यायची. तुम्ही अजून फुलं वगैरे फुलांनी सुद्धा सजवू शकता किंवा हार घालू शकता. तर इथं मी थोडेसे फुलं होते तेच फुलं वाहून घेतले. तर बघू शकता ते तर साध्या सिंपल पद्धतीने पूजा मांडली पण खूप सुंदर वाटते आणि घरातसुद्धा खूप सुंदर वाटते. तर चला सगळ्या आपल्या आता हळद कुंकू फुलं अक्षदा वाहून झाल्या. तर ह्या पद्धतीने आपण इथं देव्यांची आरती करून घ्यायची. ह्याच वेळेस तुम्ही जे मा याचे क कणकीचे दिवे केले त्यांनीसुद्धा ओवाळू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने ओवाळून घेतलं आणि छानपैकी मुलीने इथं पूजासुद्धा मांडून घेतली. तर बघू शकता तर मुलीने आज पूजा मांडली, त्याच्यामुळं कणकीचे दिवे वगैरे मी काय आज केलेले नाही आहे. तिच्या साध्या सिंपल पद्धतीने आज तिनं पूजा मांडली. धूप धाप सगळं इथं अगरबत्ती सगळं वाहून घ्यायचं बघू शकता. आणि आपल्याला उंबऱ्याची सुद्धा पूजा करून घेणार आहे. तर छानपैकी इथं पूजा वगैरे मांडून झाली आता. आणि छोटे छोटे माझ्याकडे कंदील होते ते कंदीलसुद्धा तिने मांडून घेतले, त्याच्यामध्ये खूप सुंदर दिसते. आणि इथं उंबऱ्याचं स्वच्छ करून धुवून आणि इथं पुसूनसुद्धा घ्यायचा आणि उंबऱ्याची सुद्धा आज पूजा करून घ्यायची. तर तिने उंबऱ्याची सुद्धा पूजा करून घेतली आणि इथं अगरबत्ती दिवा लावून आणि सगळं व्यवस्थित हळद कुंकू वाहून स्वस्तिक काढून इथंसुद्धा सुंदर तिने उंबऱ्याची पूजा केली. नारळ वगैरे फोडून घेतला तिने.
तर बघू शकता छानपैकी उंबऱ्याची पूजा झाली आपली, दे दिव्यांची सुद्धा मस्त अशी पूजा झाली. तर तुमच्याबरोबर मी साधी सिंपल पूजा शेअर केली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? धन्यवाद.